हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण व्यंजन आणि स्वर मिळवून जोडाक्षरांच्या जोड्या लावूया. हं? हे बघा, अगट बगट. बघ, ग य आ, ग अधिक य अधिक आ. आता बघ, ग आणि हा य हे व्यंजन आहे आणि हा स्वर आहे. हा स्वर कुठे मिळणार आहे? यमध्ये, म्हणजे या होणार आहे. आणि ग अर्धा याला जोडणार, म्हणजे काय होणार आहे? याला जोडल्यानंतर ग्या. काय होणार? ग्या. कुठे आहे ग्या? बघा इकडे, इकडे आहे हा बघा. मग इथे आपण काय करायची? जोडी लावायची. लावूया ना? चला मग, लावली जोडी. आता काय आहे? म अधिक ह अधिक अ. ह्या अ मध्ये अ मिसळला, म्हणजे हा पूर्ण अ ह असणार. हा म आहे, त्याच्यात स्वर आहे का बाजूला? नाही. मग त्याच्यातला त्याच्यात स्वर नाही आहे, म्हणजे तो अर्धा ह ला जोडला जाणार, बरोबर? म म्हणजे काय होणार? मचा थोडासा उच्चार म. काय होणार? म. आता म कुठे आहे बघा. हा इथे याला काना आहे, म्हणजे हा म्हा आहे. म कुठे आहे? इथे आहे हा बघा. हा, मग इथे आपण जोडी लावूया. आता बघा, म ह आ. मग हा अ ह आहे, त्याच्यात आ आहे. हा मग म्हा. आणि हा म आहे तो अर्धा जोडला जाणार. मग काय होणार? म्हा. काय होणार? म्हा. आता हा म्हा इकडे आहे, त्याला जोडी लावूया. आता च य, च अधिक य अधिक आ. मग ह्या य मध्ये आ आहे, हा च अर्धा, मग काय होणार? चा. कुठे आहे चा? इकडे आहे. ल अधिक य अधिक आ, हा या, या पूर्ण होणार. ल अर्धा, मग काय होणार? ल्या. कुठे आहे ल्या? इकडे आहे. र अधिक य अधिक आ, या य आ या पूर्ण होणार. र अर्धा, मग र अर्धा को कसा लिहितात? र्या होणार. काय होणार? र्या. र अर्धा कसा लिहितात? र्या कुठे आहे? इकडे आहे हा बघा, र्या. म अधिक य अधिक अ, मग म्य कुठे आहे? इकडे आहे. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.